Dhananjay, आज budget फुटणार आहे काय?
हं.
आणि budget फुटणार आहे आणि काय स्वस्त होणार आहे आणि काय महाग होणार आहे ते आपल्याला कळणार आहे. तर तुम्हाला नंतर कळणार आहे, पण मला पहिला बोलवलेत शासना केंद्र शासनाने budget.
तुला तुला का?
हा मेन माणूस आहे मी तिथला.
म्हणजे?
स्वस्त काय करायचं काय महाग करायचं माझ्या हातात आहे.
म्हणजे?
अरे शासनाचा माणूस आहे मेन मी.
म्हणजे?
म्हणजे काय, budget तर माझ्या हातात आहे सगळं, काय करायचं असं काय
म्हणजे?
म्हणजे बजेटमध्ये काय महाग करायचं काय स्वस्त करायचं, सामान्य माणसाला काय गरजू वस्तू आहेत ते मी पहिला स्वस्त करणार आहे आणि काय लागते ते महत्त्वाचं आहे इथं.
तू काय स्वस्त करणार?
मी पहिला पेट्रोल खर्च स्वस्त करणार. का?
का?
हां, का म्हणजे वाहतूकमध्ये वाहतूक कमी झालं, त्याचं हे झालं तर भाजीपाला, तुमचं डाळ वगैरे, तांदूळ वगैरे म्हणजे लांबनं लांबनं परदेशा ह्याच्यातनं ते इकडं तिकडं जाते, पास होते, ते आपल्याला पहिला करायला पाहिजे बजेटमध्ये.
बर.
मग सामान्य माणूस थोडंसं कमी होणार आहे. आता ST वाढल्या 4 रुपये 15% वाढले ST ह्या 2 दिवसात.
काय सांगायला?
बजेटच्या अगोदर STचा दर वाढला आहे का माहीत नाही, त्यात विचारणार तिथं प्रश्न मांडणार आहे मी बजेटमध्ये जाऊन की ह्या अगोदर बजेटच्या अगोदर तुम्ही STचं 15% 10% वाढवला कसं काय?
का? बर. बर.
Budget फुटल्यानंतरच ते आपल्या सगळे पुढे चाल चालू होते ना चालू.
बर.
मग आता पहिलं सामान्य माणसाला मी पहिला हे करणार बघ, सगळं भाजीपाला, डाळ काय लागणार आहे, गरजू वस्तू काय आहेत ते पहिला स्वस्त, चायनीज वस्तू नंतर ते जे डिसिजन चर्चा त्याच्यानंतर करणार आहे मी.
आता चर्चा तू कोणासंग करणार?
हां, आपल्या बजेटच्या ह्याच्या अध्यक्ष बजेटच्या आपल्या ह्याच्याचं शासनासंकट.
काय मग काय काय सांगणार तू? म्हणजे काय म्हणणार तू?
हां,
काय काय म्हणणार काय?
आता मार्केट काय म्हणणं म्हणजे मला हे असं असं बजेटच्या ह्यानं त्यांनी म्हणले साहेब काय काय आहे, काय काय करायला लागणार, काय काय स्वस्त, काय काय चर्चा पहिला कसं.
तिथं कसं बोलायला लागते माहीत आहे का तुला? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला आपल्यासमोर एक मांडणं आहे.
हां हां,
हे कसं मांडणार तू?
अध्यक्ष महोदय माझं एक म्हणणं आहे, बजेटमध्ये आपल्याला गरजू वस्तू कमी करायला लागणार आहे पहिला.
कमी म्हणजे ऐकायचेच नाहीत. मग
हे काहीच रेट कमी करायचं बजेटमध्ये काय
रेट कमीला नुकसान होणार की.
का
का म्हणजे?
आपण कुणासाठी जगालोय? सगळ्यांच्या
कुणासाठी जगालो आपण?
हां, सगळ्या आपल्या ऑल भारतामधल्या सामान्य माणूस, असामान्य माणूस, खालचा माणूस, खालचाला खालचाच राहायला आहे, गरीब गरीबच राहायला आहे, मिडियम मिडियमच राहायला आहे, ते मोठा आहे ते मोठाच चालला आहे.
कुणासाठी जगालो आपण?
काय मग ह्याला मार्ग काय काढायला पाहिजे?
मार्ग ते सांगायला तुम्हाला, तुला ते सांगायला मार्ग म्हणजे याला बजेटच्या ह्याच्यावर डिसिजन आहे.
मग आता काय स्वस्त, तू काय स्वस्त करणार आहेस?
हां, स्वस्त म्हणजे पेट्रोल पहिला महत्त्वाचं आहे, पेट्रोल करणार.
ठीक आहे, त्याच्यामुळं काय होणार?
आता मी परवा वाचलो, म्हणजे डिसेंबरमध्ये वाचलो मी, म्हणजे अभ्यास केलो, स्टडी केलो.
अच्छा, म्हणजे स्टडी
ऑल देशामध्ये 14 रुपये पेट्रोल आहे, 52 रुपये पेट्रोल आहे, 40 रुपये पेट्रोल आहे. ह्या आपल्या भारताबाहेरच्या भारत देशात नाही एवढंच.
भारताबाहेरच्या भारता देशात,
भारताच्या देशाच्या बाहेर भारत देश आहेत ना, त्यांच्या देशामध्ये, विदेशामध्ये, परदेशामध्ये त्यांच्या पेट्रोलचे दर मी परवा स्टडी केलो, 30 रुपये, 40 रुपये, 52 रुपये.
म्हणजे विदेशामध्ये, परदेशामध्ये. हं, हं.
त्यांचं आता त्यांच्या शासनाचं त्यांचे बघायला पाहिजे आता त्यांचं त्यांचं बघा आणि आपलं.
मग तू स्टडी काय केलं आहे?
तेच मी म्हणतोय ना, आपल्या देशात का नाही?
अजून करायचं का नाही?
तेच मी अभ्यास करायला त्याच्यावर.
बरं, मग तू पेट्रोल काय करणार?
त्याच्यावर मी budget, मी आज budget त्याच्यावरच चाललोय ना, budget त्याच्यावर.
आता चाललायस तू?
पेट्रोलवर स्वस्त करणार पहिला.
मग आता मला सांग, आता तू ₹50 पेट्रोल करणार,
ते 50-60 रुपयावर राहणार.
ठीक आहे, 60 रुपये, 75 रुपये तरी, हां, इथपर्यंत जाऊया आपण.
हां हां.
त्याच्यामुळं काय होणार?
त्याच्यामुळं वाहतूक म्हणजे आपल्या हे आहे ना, वाहतूक वगैरे सगळं ते आपल्या पालेभाज्या वाहतूक होते.
खरं ह्याच्यामुळं रस्त्यावर गाड्या वाढणार.
का वाढणार आहेत? तेवढ्याच गाड्या वाढणार, काय फरक?
हाय, तेवढ्या कसं गाड्या वाढणार? प्रत्येकजण गाड्या घेणार, पेट्रोल स्वस्त झाले म्हणून.
आता तू मला सांग, आता तू सांग मला, गाड्या आता 100 रुपये किलोमीटर, 100 रुपये लिटर आहे, गाड्या का थोड्या कमी आहेत का?
मग विचार कर की आता 75 रुपये झाले तर अजून किती वाढणार गाड्या?
आता पोरी बायका बायका पोरी केवढ्या गाड्या फिरवत रस्त्यावर, केवढं वाढलंय.
अरे मग मी ते सांगायला की अजून स्वस्त गाड्या अजून वाढणार की.
मग ते दोन्ही अभ्यास काय करायला पाहिजे?
मग ते सांगा ना तुला. मग आता काय कर, पहिला एक कायदा कर.
सामान्य कायदा.
ना, सामान्य कायदा नाही, एक कायदा काय कर माहिती आहे का?
हा
एका घरामध्ये किती पुरुष आहेत?
हा बर. हा, म्हणजे दोन पुरी असल्या एकच गाडी वापरायची.
पुरी नव्हे रे, पुरुष.
पुरुष पुरुषच म्हटली मी.
हा, किती पुरुष आहेत त्या हिशोबानं एका घरामध्ये.
प्रत्येक घरात
बर.
एक टू व्हीलर, एक फोर व्हीलर अलाव करायचं.
एक टू व्हीलर, एक फोर व्हीलर अलाव करायचे.
हां, अलाव करायचं. ह्याच्यावरची जर गाडी असेल तर गाडीला डबल टॅक्स लावायचा.
Double tax चालते की.
Double tax.
तुमच्या आपल्या घरात ते दोन दोन, तीन तीन, चार चार आहेत, पाच पाच आहेत.
मग ते कायदा काय की आपण मागूया की,
हां, तेच सांग.
कायदा की मागूया, गाड्या ऐकूया लगेच.
हां,
त्याच्यामुळे काय होणार? रस्त्यावरच्या गाड्या कमी होणार.
कमी होणार. एका घरात दोनच गाड्या.
जेवढी पार्किंगला जागा आहे की नाही तेवढ्याच गाड्या रस्त्यावर गाड्या लागलेल्या असतात.
ते एक अभ्यास करायला पाहिजे, स्टडी करायला पाहिजे.
लय झालं गर्दी मर्दा, कुठे गेलो पुण्या मुंबईला की नाही, वाट लागते जायला गाडीने गाडी बाहेर गाडी काढून रस्त्यावर ना हायवेला यूज तर म्हणजे बोजार होते.
बरं, मग महाग काय करणार?
मग म्हणजे असं नाही, चैनीची वस्तू.
म्हणजे फॉर एक्झाम्पल?
फॉर एक्झाम्पल म्हणजे आता मोबाईल, तुमचे चैनी वस्तू, परत
दारू.
दारू.
दारू नको.
आणि परत चैनी वस्तू म्हणजे गाड्या. गाड्या गाड्या वाढवा पाहिजे.
गाड्या गाड्या डबल Double rate.
गाड्या वाढवलं तर माणसं थांबले, स्टॉप.
होय. गाडीवर कर्ज बंद करायला पाहिजे.
नाही, ते करू शकत नाही ना.
का?
कर्ज करू शकत नाही बंद.
अरे, गाडीवरचं कर्ज फक्त बंद.
कर्ज केलं बंद अवघड होणार, शासन डुबणार, टॅक्स कमी येणार.
मग शिक्षणावर कर्ज द्यायला पाहिजे, ते 2 टक्क्यानं देऊया.
हे आता आपले ह्या आपल्या marathi शाळा शाळा वगैरे आहेत, ते बंद पडाल्यात. मी त्याच्यावर अभ्यास करायला स्टडी आहे.
हां.
हे आता आपले तुमचे हे मोठे मोठे शाळा लाख लाख, 2-2 लाख, 5-5 लाख, काय उपयोग नाही ना.
होय.
शासनाची शाळा कुठे गेल्या?
कुठं आहे? तिथं आहेत की.
आहे तो मुलं कुठे येतात?
अरे, तू तू कुठं घातलंयस पोरग्याला शाळेत?
हां, अजून घालायचं आहे.
पोरग्याला, पोरगीला?
मी गंगामाईला घाललोय.
पोरगीला? मग?
मग गंगामाई कुठल्या ह्याची हवी ती शाळा शासना ह्याचीच आहे की.
कुठल्या?
ह्याचीच आहे की, एवढी हायफाय नाही आहे. 5,000 रुपये फी आहे.
शासकीय शाळा आहे काय?
5,000 रुपये फी.
आहे ना.
हा मग.
तसंच होते रे.
लाख रुपये येतोय का फरक आहे? पाच किती टपटेट,
हं?
किती पपटेप, किती फरक.
किती? हां.
मग हे चायनीज वस्तू सगळ्या मागणार, गाड्या बिड्या.
आणि काय महाग करणार? आणि ते ह्याचं टोलचं काय करूया?
आता टोल द्यायलाच पाहिजे, द्यायला पाहिजे टोल हे द्यायलाच पाहिजे.
द्यायला पाहिजे.
का सांगतो, आत्ता हे रस्ता आम्ही बांधवलोय, आता हायवे केवढा मोठा चालू आहे, किती खर्च आहे.
का? हं. केवढं मोठं चालू आहे? किती खर्च आहे?
हां, अब्जादो, हां किती खर्च आहे त्याला.
अब्जा दो.
मग ते पैसे कुठं नाही शासन आणणार?
बरं.
किती हायवे कसला मोठा याला हायवे बघायला
मग आपलं टॅक्स बिक्स आपण भरतोय की शान्या.
भरतोय की.
मग ते पैसे कुठे जातात?
हां, थोडं काम आहे भारताला, हे खर्च काय थोडा आहे का? म्हणजे एक खर्च थोडा आहे का?
किती आहे खर्च?
आता या लाडकी बहीण चालू केलं आहे
तू केलंयस?
हे मुख्यमंत्री त्याने वगैरे हे म्हणता नाही लाडकी बहीण, त्यावर पण स्टडी करायला पाहिजे.
बर. हं.
किती कोटी चालल्यात महिन्याला, इन्कम तेवढं वाढायला पाहिजे, तेवढं खर्च व्हायला आहे, तेवढं इन्कम पाहिजे.
इन्कम वाढायला पाहिजे. आपल्याला घ्यायला पाहिजे त्याच्यात.
मग ह्याच्यावर अभ्यास ठेवला आहे. आज बजेटमध्ये सांगणार आहे सगळं, काय काय बघणार, चर्चा करणार आहे.
हं.
आज तुला कळेल म्हणजे बजेटमध्ये काय काय तुला.
मग तू जाणार कधी?
हां, आता फोन आला चाललो.
कुठं आहे बजेटचं हे?
हां, की दिल्लीमध्ये अध्यक्ष ह्याच्यामध्ये दिल्लीमध्ये असते.
किती वाजता आहे?
हां, संध्याकाळी 2 वाजता, दुपार 2 वाजता वाटतं.
दुपारी 2ला. आता किती वाजले?
आता 10:30 वाजले.
10:30.
अजून आपण इचलकरंजीमध्ये.
आपण कुठं आत्ता? बरं, इथनं दिल्ली किती किलोमीटर आहे?
काय 1000 किलोमीटर असेल.
2000 किलोमीटर.
2000 किलोमीटर.
हां, मग किती वेळ लागतो?
विमानानं किती वेळ लागते? 4 तास, 2 3 1.5 तास, 2-3 तासात जाते.
3 तासात जातो. ठीक आहे. इथनं तुला विमान धरायला जायला पाहिजे.
प्रायव्हेट विमान आहे.
प्रायव्हेट विमान आहे? कुठं आहे?
हां, लक्षात ठेव. येते, थांब, उतरणार आहे की तिथं आपल्या ह्याच्यामध्ये, राजाराम स्टेडियममध्ये.
कुठं कुठं? राजराज स्टेडियममध्ये विमान तुझ्या बाण उतरवला तर काय, ते काय हेलिकॉप्टर आहे वरनं आला आणि खाली बसलं? हा, कुठं उतरणार विमान? कोण आहे? हां, काय बाबा भीतीच वाटते बाबा, गाडी अशा मोठ्या मोठ्या दारात येऊन थांबल्या तर.
कुठलं ट्रॅव्हल्स?
बाबा हे काय वेगळंच आहे. हां चल. हां, कुठं विमान कुठं उतरणार? विमानतळ कुठं आहे आपल्याला?
कोल्हापूरला.
ठीक आहे. इथनं तुला कोल्हापूरला जायला किती वेळ लागते?
अर्धा तास.
का तुझा बा
हां, हे ज्या गाड्या आहेत आपल्याकडे, लाल गाड्या दिवाळीत ते थांब की येणार आहेत.
कुठल्या कुठं आहेत? म्हणजे यायला अजून किती वेळ आहे?
हां, एक अर्धा तासभर, अर्धा तास.
अर्धा तास का 1 तास?
अर्धा तास.
अर्धा तास आहे. म्हणजे वाजले किती मग? 11.
11,
इथनं तुला कोल्हापूरला जायला अर्धा तास.
10:30, 11:30.
वाजले किती? 11:30. मग तिथनं तू चेक करणार, म्हणजे तुला सगळं तपासणार बिपासणार, तुझी गाडी विमानापर्यंत जाणार बिणार. मग तिथे किती वेळ जाणार?
तिथे एक तासभर जाणार.
तिथे 1 तास जाणार. म्हणजे वाजलं किती? 12:30.
बरोबर.
बरोबर. तिथनं तू जाणार कुठल्या विमानतळावर?
दिल्लीच्या.
दिल्लीच्या विमानतळावर जाणार. तुला तिथनं पोचायला किती तास?
तीन पूर्ण.
3 तास. 3 तास म्हणजे 12:30 आणि 3 किती झालं? 3:30.
हो, तिथनं एक ते.
तिथं मग तुला गाडी न्यायला येणार, तिथं तुला थांबायला लागणार.
होय. तिथं थांबायला लागणार तासभर.
मग 4:30 वाजलं.
Budget संपते वाटतं.
मग तिथनं तू केंद्रात जाणार.
Budget संपणार वाटतं.
मग तुला बोललंच कसं? मग तुला बहुतेक बोललं नसेल. कुणाचा फोन आला तुला?
हां, शासनाचा फोन आला.
शासनाचा. तुझं फायनल आहे का हे सगळं?
हे फायनल आहे. आज मी बघणार आहे बजेटमध्ये काय काय सांगणार आहे. माझ्या नाही सगळं तक्रार देणार आहे. नोंदवले.
मग तुला जागा कुठली दिली तिने बसायला?
कुठली म्हणजे साईडची.
कुठं?
मंत्रालयामध्ये साईडची.
म्हणजे मंत्रालयाच्या बाहेर
बाहेर कुठं का आत डिस्कशन रूममध्ये.
डिस्कशन रूममध्ये
हां, आपले तिथे हे होते.
डिस्कस होतं.
हां, तिथं.
कुठलं कुठलं मंत्री असणार तुझ्याबरोबर चर्चेला?
मंत्रिपद काय हे शेत आहे काय काँग्रेस आहे, काँग्रेस ह्याच की भाजी म्हणजे सगळे शास्त्री आहे.
अरे बाबा, कोण कुठलं कुठलं पद मंत्रीचं आहे केंद्रात?
पद म्हणजे मला नाही समजलं काय पद म्हणजे. आता भाजपचं सत्ता म्हणजे पद कसं मध्ये दुसऱ्यांचा त्यांचीच हे आहे ना.
बरं, budget कोण, कुठला मंत्री सादर करतोय?
ते माहीत नाही मला.
नाव विचारलं नाही, त्याचं पद विचारलंय.
पद अध्यक्ष.
अध्यक्ष कसं पास आहे?
अध्यक्ष म्हणतो यो प्रेसिडेंट ते आहे जा.
कोण?
माहीत नाही नाव पण मला माहीत नाही.
नाव राहू दे रे. मला सांग, कृषी मंत्र्याचं काम काय?
कृषी मंत्र्याचं एवढे एवढ्या
बर, मला सांग, अर्थमंत्र्याचं काम काय?
अर्थव्यवस्था म्हणजे आर्थिक व्यवस्था.
म्हणजे मग budget सादर कोण करते?
त्यावर ते करत असेल मंत्री.
arthmantri काम काय करतोय? आर्थिक व्यवस्था सगळी सांभाळतोय, बरोबर.
सांभाळते.
मग budget सादर कोण करणार? कुठला मंत्री?
कृषी मंत्री.
कृष्ण मंत्री. कुठला आला कृष्ण मंत्री? हा, जाऊ दे. आरोग्य मंत्र्याचं काम काय?
आरोग्य म्हणजे सगळं आरोग्याचं हे करणं, दवाखाने वगैरे ते सगळं लक्ष देणं म्हणजे शासनाने
बरोबर, म्हणजे आपल्या तब्येतीची काळजी घेणारा मंत्री.
काळजी घेणं ते मंत्री.
आता मग मला सांग, गृहमंत्र्याचं काम काय?
गृहमंत्री म्हणजे अध्यक्ष, तेच गृह म्हणजे ते अध्यक्ष, मग पूर्ण ह्याचा पदाचा अध्यक्ष असतो ते गृहमंत्री,
घर न गृह कशाचा? बर.
त्याच्या हातात सगळं डिसिजन.
आणि पालकमंत्र्याचं काम
पालकमंत्र्यांचं ते माहीत नाही एवढं.
माहीत नाही म्हणजे? अरे पालकमंत्रीचं काम काय? का त्याला पालकमंत्री करतात एखाद्याला?
पालकमंत्री म्हणजे लक्ष ठेवणे सगळ्यांच्या ह्याच्यावर.
बर, मला सांग, महसूल मंत्री?
हे महसूल मंत्री फुल्ल महसूल मंत्री म्हणजे रस्ते बिस्त सगळं महसूल मंत्र्याकडे असते सगळं ते. रस्ते वगैरे करतात, हवे हवे सगळं त्याकडे असते.
बर. आणि मग हे कोणाकडे असते
काय
तलाठीचं हे?
हां ते महसूल मंत्री रे.
आणि मग नगर विकास मंत्री?
नगर विकास मंत्री हे नगर म्हणजे खेडेगाव वगैरे असतात त्याचे त्याचे
अच्छा अच्छा, हां. मग शहराचा मंत्री?
ते घर
दूध मंत्री काय करतोय?
दूध हे करतोय, दूध डेअरी आपल्या दुधांचे रेट वाढणे त्याच्या हातात असते. म्हणजे
मग कोण आहे दूध मंत्री?
विकास मंत्री
हा, दूध मंत्री म्हणजे पद कुठलं?
काय माहीत नाही.
वरद मंत्री?
वरद वरद मंत्री आपल्या एवढ्या आयडिया नाही, एवढ्या खोलमध्ये नाही आपण.
तेवढं कोण नाही आहे. गुड्स मंत्री?
गुड्स मंत्री काय माहीत नाही.
गुड्स.
ट्रक मंत्री.
ते काय ट्रक मंत्री म्हणजे हे ट्रान्सपोर्ट बिन्सपोर्ट त्याचं हे.
आणि ट्रॅव्हलर्स मंत्री.
ट्रॅव्हल्स मंत्री का असतो यांनी.
पर्यटक मंत्री.
पर्यटक मंत्री असतो की, म्हणजे पर्यटकांच्या तिथं ते मंत्री असतोय.
म्हणजे कोण पर्यटक आले की त्यांना भेटायचं, बोला मग.
नाही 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 नाही. बाहेरच्या देशात पर्यटक मंत्री आले मंत्री.
संरक्षण मंत्री.
संरक्षण म्हणजे ते हे आपले पोलीस, हे मिलिटरी, हे सगळे संरक्षण मंत्री.
करिअर मंत्री.
करिअर का माहीत नाही.
शिक्षण मंत्री.
शिक्षण मंत्री काय शिक्षकांचे हे.
कॉलेज मंत्री.
कॉलेज म्हणजे कॉलेज मंत्री.
मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री काय सगळ्या त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.
आणि भारताचा मुख्यमंत्री कोण?
पंतप्रधान नरेंद्र मोदी.
कोण?
नरेंद्र मोदी.
हां, ती कोण आहेत?
ते पंतप्रधान.
म्हणजे तुला एकंदरीत नॉलेज चांगलं आहे.
चांगलं आहे.
आपल्या राष्ट्रपतींचं नाव काय?
काय माहीत नाही बाबा. आहे ते लेडीज आहे कोण राष्ट्रपती कोण नाही बाबा.
लेडीज आहे.
लेडीज नाही कोण नाही बाबा. भारतात इजी राष्ट्रपती लेडीज आहे.
आणि आपलं राष्ट्रपती?
आपल्याला एवढं काय माहीत नाही मला कोण.
आणि भारताचं?
ते लेडीज कोण तर आहे बाबा.
मग आपलं कोण आहे राष्ट्रपती?
मला एवढे नाव माहीत नाही बाबा.
मग भारताचं कोण आहे?
काय मला नाव माहीत नाही आपल्याला राष्ट्रपती.
ट्रेडिंग मंत्री.
ट्रेडिंग मंत्री मँगलोर.
रुग्णालय मंत्री.
रुग्णालय, रुग्णालय म्हणजे रोग रोग ह्याच्यावर शासन ह्याच्यावर मंत्री असतो म्हणजे ते संशोधन करतात ना, संशोधन ते मंत्री.
सायंटिस्ट मंत्री.
तो मग तो संशोधनचा मंत्री.
मग रुग्णालय मंत्री.
रुग्णालय म्हणजे दवाखान्याचं ते आपल्या शासनाचे दवाखाने असतात ते मंत्री त्याचा.
आणि आरोग्य मंत्री.
आरोग्यमंत्री का माहीत नाही.
थिएटर मंत्री.
थिएटर मंत्री कुठं असतोय?
हा, हे नसतं. ॲग्रिकल्चर मंत्री.
नाही, तो का असतोय आणि अग्रजल मंत्री.
हा, कुठला?
मंत्री कुठं असतोय? अग्रिकल्चर ॲग्रिकल्चर
ॲग्रिकल्चर नाही, ॲग्रिकल्चर.
ॲग्रिकल्चर हा मला तो मंत्री ॲग्रिकल्चर ते मंत्री का ते काय शेती.
ॲग्रिकल्चर. हां, ॲग्रिकल्चर म्हणजे काय? शेती. शेती मंत्री.
कृष्णमंत्री.
कृषी मंत्री नाही, कृषी मंत्री.
हा, कृषी मंत्री.
आणि हे ST महामंडळ मंत्री, परिवहन मंडळ, हा महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ,
परिवहन मंडळ, महाराष्ट्र परिवहन मंडळ,
महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ,
महाराष्ट्र मंत्री म्हणजे परिवहन मंडळ.
तो काय करतोय?
ते STचं यश आता वाढवलं नाही परवा 10 रुपये 15 10 रुपये 10-15% रेट वाढला STचा.
आणि व्यावसायिक मंत्री
व्यावसायिक तेच असणार व्यवसाय.
कोण? STवाला
हां, व्यावसायिक मंत्री
कोण असणार? व्यावसायिक मंत्री कोण असणार?
का माहीत नाही हो. व्यावसायिक मंत्री
ST मंत्री कोण? व्यावसायिक मंत्री आणि ST मंत्री एकच असतात का वेगवेगळे असतात?
एकच की.
एकच असतात. मग त्यांनी कसं म्हणजे आपण व्यवसाय करतो ते काय,
हे आपण व्यवसाय करतोय
मग ते व्यवसाय काय,
ते नाही, ते शासनाचे ST आहेत, हे वैयक्तिक आहे ते ST.
मग हे ह्याला मंत्री नाही, आपल्याला मंत्री आहे की नाही?
ह्याला मग आपलं कुठलं मंत्री असेल?
आपल्याला मंत्री नाही, आपल्याला मंत्री आहे काय नाही?
कोण आहे? नाही आहे. कसं असेल? टॅक्स कोण घेते? शासन घेते.
आता शेवटचा एकच प्रश्न, हां, एक्साईज मंत्री,
एक्साईज, एक्साईज म्हणजे, एक्साईज म्हणजे काय?
एक्साईज म्हणजे काय? आपण उठल्यावर काय करतोय?
एक्साईज त्याचा मंत्री कुठला असतोय?
हां, आपण उठल्यावर काय करतोय?
त्याचा मंत्री कुठला आहे? एक्साईज,
एक्साईज करत नाही आपण, एक्सरसाइज करतो.
एक्सरसाइज त्याचा कुठला मंत्री असतोय?
त्याचं नसतं रे, एक्साईज म्हणजे दारू.
त्याचा मंत्री एक्साईज मंत्री
हां, एक्साईज म्हणजे दारू विभाग.
दारू विभाग, तुला फुल पैसा.
वन्य मंत्री कोण?
कोण?
वन्य मंत्री,
वन्य का माहीत नाही हो.
वन्य म्हणजे काय?
काय वन्य म्हणजे काय?
वन्य, वन्यजीवन.
वन्य काय माहीत नाही.
बरं, जनजीवन म्हणजे काय?
जेवण जन जग म्हणजे
जेवण जेवण जग म्हणजे नव, जनजीवन.
जन जेवण,
तू कोण?
मी जीवन
मग जन कोण? मी जन आणि तू जीवन.
असं कसं काय?
मग ते तू म्हटलास ना तू जीवन आहेस, मी तर जन आहे.
हां, जन म्हणजे जीवन म्हणजे हां जनगणना
जनगणना म्हणजे काय? जनगणना शब्द ऐकलायस?
आहे की
हां, म्हणजे काय?
काय माहीत नाही.
गणना म्हणजे काय?
आता हे टिपॉय मिळतात आपल्याला. आपण काय करणार ह्याची?
मोजणी करणार.
अगदी बरोबर. म्हणजे गणना म्हणजे काय?
मोजणी.
आणि जन म्हणजे?
जन म्हणजे एकच का आपण?
जन म्हणजे माणूस, माणस.
माणूस जन.
भारताची जनगणना म्हणजे भारताची लोकांची मोजणी,
हा, जनगणना.
जनगणना. आपल्या घरी येतात की नाही विचारायला, तुम्हाला आई वडील आहेत का, तुमची मुलं आहेत का, लग्न झालंय का, पोरं केवढी आहे, पोरांची लग्न आहेत का?
जनगणा.
जनगण मन नव्हा, जनगणना.
जनगणना. जनगणना.
हा, म्हणजे आता किती आहे भारताची जनगणना?
किती बाय माहित नाही एवढी काय.
तरी आहे तुझ्या अंदाजे?
43 का 45 कोट किती का म्हटलं बाबा. आमची कोटी असं काय कोटी.
आमची कुठे सर्जा काय करतोस रे बा? तुझं शिक्षण किती झालं रे? आ, ट्रक मंत्री कुठला काढलाय? फर्निचर मंत्री कोण आहे सांग मला जरा.
परदेमंत्री कोणच नाही.
आ,
हा, कोण आहे?
कुठे कुठल्या देवाला गेलतास?
ह्याला गणपतीला गेलतो. आज गणेश जयंती आहे.
अरे होय. सर्जेराव, भारताचं भविष्य तुझ्या हातात आहे रे. येणारा काळ, येणाऱ्या काळात
हॅलो.
भारत तुझ्या हातात यायचा रे. सर्जा गेला रे, गेला. माझ्या भारताचं भविष्य बिघडलं रे येणाऱ्या पिढीचं. एक काम कर सर्जा, पोरा बाळाशनी सोड आणि तू हॉस्टेलला जाऊन राहा, पोरं बिघडतील सर्जा. वन्य म्हणजे काय राहिलं की? जनजीवन म्हणजे आपलं जीवन, मग वन्य जीवन म्हणजे काय?
वन्यजीवन.
हा,
थांबा.
मग काय माहित आहे सर्जा तुला? हा, ह्या गोष्टीचा सोक्ष मोक्ष लागला पाहिजे. काय झालं पाहिजे?
सक्ष.
आलं की सर्जा.